गिळून टाकले होते अंधाराने, बहुजन भोळे गिळून टाकले होते अंधाराने, घरे मोळकी उभी राहिली तुझ्याच आधाराने. दिले मृतांना संजीवन तू केला दूर निराशा, दिले मृतांना संजीवन तू केला दूर निराशा, तू ज्ञानाचे गाणे भाऊ तूच सूर्याची भाषा, तू ज्ञानाचे गाणे भाऊ तूच सूर्याची भाषा, तमोयुगाला उजळून गेला तव किरणांच्या रेषा, तव किरणांच्या रेषा. माझं नाव पूर्वा संतोष आगाशे, मी वर्ग सहाव्या ब ची विद्यार्थिनी. आज मी तुम्हाला डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे. काही माणसं एकट्याने मोठी होतात, काही माणसांना समाज मोठा करतो, तर काही माणसांमुळे समाज मोठा होतो. ज्या माणसांमुळे समाज मोठा झाला अशी माणसं म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, राजर्षी शाहू महाराज व इतर काही. पण या परंपरेमध्ये अभिमानाने ज्या नावाचा उल्लेख केला जातो अशी मा ते नाव म्हणजे डॉक्टर बा पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख. त्यांचा जन्म सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव तर आईचे नाव राधाबाई असे होते. उच्च शिक्षण घेऊन ते स्वातंत्र्याच्या लढ्यात सहभागी झाले. डॉक्टर पंजाबराव देशमुख हे एक संवेदनशील व्यक्तिमत्व होते. जसे ते शिक्षण मंत्री होते तसेच कृषी पंडितही होते. त्यांनी भारत कृषक समाजाची स्थापना करून शेतकऱ्यांसाठी मोलाचे कार्य केले. भाऊसाहेबांची बुद्धिमत्ता आणि प्रतिभा ही चतुरस्र होती. त्यांनी महाराष्ट्र राज्य शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्था काढली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.